नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या महेश नरसिंग कांबरे यांची काँग्रेस आय कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाच्या हातकणंगले तालुका उपाध्यक्षपदी, तर इम्रान काशिम पटेल यांची काँग्रेसच्या ओबीसी तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना निवडीचे पत्र आमदार राजूबाबा आवळे यांच्या हस्ते देण्यात आले. अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष बाजीराव सातपुते आणि हातकणंगले तालुका ओबीसी काँग्रेसचे अध्यक्ष शकील आतार यांनी निवड घोषित केली होती. या निवडीसाठी हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आणि रुग्ण कल्याण समितीचे सदस्य डॉक्टर विजय गोरड यांचे विशेष सहकार्य लाभले. या निवडीबद्दल बोलताना इम्रान पटेल आणि महेश कांबरे म्हणाले की काँग्रेस पक्षाचे काम करताना कोणत्याही प्रकारे पक्षाची बदनामी होईल असे कृत्य आमच्या हातून घडणार नाही. पक्षाशी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करून पक्षवाढीसाठी अगदी मनापासून प्रयत्न करू. यावेळी अनुसूचित जाती जमाती विभागाचे जिल्हाध्यक्ष बाजीराव सातपुते, हातकणंगले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भगवानराव जाधव, शकील आत्तार, शशिकांत खवरे, डॉक्टर विजय गोरड, उत्तम पाटील, बाजीराव सातपुते, काशीनाथ कांबळे, नितीन घोरपडे, सचिन चौगुले, शशिकांत तराळ, संतोष लोंढे, बशीर हजारी, सुनील कांबरे, सचिन कांबरे, रहीम बारगीर, अर्जुन यादव, धनाजी लोंढे, सुरेश लोंढे, हसन बारगीर, विजय मगदुम, उदय चौगुले, कुंदन कांबळे यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.